उल्हासनगरमधून झालेल्या अटकेमुळे नव्याने चर्चेत आलेली पॉर्न स्टार riya barde. ती याआधी कधी कधी अशी चडचडीत आलेली. मराठी मुलगी बनून फिरत असलेल्या रियाचा बनाव कसा उघड झाला, बांगलादेशी असलेलं तिचं संपूर्ण कुटुंब भारतात कसं आलं आणि ही रिया पॉर्नस्टार कशी झाली, सगळंच या व्हिडिओतून जाणून घेऊया. आज सकाळी उल्हासनगरमधून बांगलादेशी पॉर्नस्टार riya barde हिला मुंबई पोलिसांनी अटक केली. उल्हासनगर इथून हिल लाईन पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं. बनावट कागदपत्र देऊन पासपोर्ट काढल्याचा आरोप तिच्या विरोधात करण्यात आलाय. ही riya barde हिचं पॉर्न इंडस्ट्रीतलं नाव arohi barde, दुसरं नाव बन्ना शेख असं आहे. तिच्या विरोधात IPC 420, 465, 468, 479, 34 आणि 14 अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रियाशिवाय तिची आई अंजली बर्डे उर्फ रुबी शेख, वडील अरविंद बर्डे, भाऊ रवींद्र उर्फ रियाज शेख आणि बहीण रितू उर्फ मोनी शेख यांनाही आरोपी केलं गेलंय. तिची आई आणि वडील कतारला राहत असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रियाची आई अंजली ही मूळची बांगलादेशची रहिवासी. तिला भारताचं नागरिकत्व हवं होतं. त्यासाठी तिने अमरावतीतल्या रहिवासी असलेल्या अरविंद बर्डेशी लग्न केलं. आपण पश्चिम बंगालचे रहिवासी असल्याचा दावा तिच्या आईने केला. नंतर आपल्याबरोबरच मुलांसाठीही बनावट जन्म प्रमाणपत्र आणि इतर बनावट कागदपत्र तयार केली. भारतीय नागरिकाचा पासपोर्ट मिळवला.
पोलिसांना माहिती मिळाली का एक बांगलादेशी महिला जी त्या ठिकाणी राहत आहे, अशी माहिती मिळाल्यानंतर API Malkar साहेब आणि आम्ही त्याची सविस्तर चौकशी केली.
त्यांच्या मनात काय चाललंय काय आहे त्यांना नीटपणे लक्षात आलेलं होतं की कार्यकर्ते मतदार सगळेच आणि हीच
चौकशी अंती त्यांनी जे डॉक्युमेंट्स वगैरे बनवलेले आहेत ते 4G documents असल्याचं आणि पासपोर्ट देखील त्याच्यावरून काढल्याचं निदर्शनास आलं.
ती योग्य वर्ष सोलापूर राजकारण
त्यावरून त्या अरविंद शामराव बर्डे हे अमरावतीचे रहिवासी आहेत.
खासदार आपण होतो. असणारे
त्या ठिकाणी त्यांनी अंजली शामराव बर्डे या महिलेशी, जी महिला तिचे 3 मुलांसह भारतामध्ये आली होती बांगलादेशीवरून, आणि ती आल्यानंतर तिने ते अरविंद बर्डे यांच्याशी लग्न केलं.
माढ्याच्याच लोकसभा संघाच्या अनुषंगाने विचारलं जात नाही. असं लक्षात किती वेळ आहे थकलेले बाकीचे सुद्धा
लग्न केल्यानंतर त्यांची कुठलीही माहिती नसताना अरविंद बर्डे यांनी त्यांचे कागदपत्र बनवले भारतामध्ये.
गेला
त्याच्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर कागदपत्र बनवले.
सीमा मोहिते पाटील
त्या कागदपत्रावरून पासपोर्ट त्यांनी बनवलेले आहेत आणि ते पासपोर्ट बनवल्यानंतर त्यांनी ही जी माहिती आहे ती खोटी माहिती सादर करून सगळे पासपोर्ट बनवल्यानंतर त्यांनी कतार, त्यानंतर आता बांगलादेशमध्ये त्यांची नेहमी येणं जाणं आहे, अशी एकंदरीत माहिती मिळालेली आहे.
हे कुठे झाला? शिवाय सोलापुरात सोलापूर लोकसभा मतदारसंघ शिंदे पाटील सोबत असणारे भाग होता, फायदा झाला. शरद पवार
अंजली शेख ही बांगलादेश मध्ये राहते याबाबतच्या पुरावासाठी तिचा पासपोर्टवर बघितलं असता तर तिथं तिची बांगलादेशी सिग्नेचर वगैरे आहे.
एकत्र येणं आता
त्यानंतर तिने जे कागदपत्र सादर केलेले आहेत चौकशी दरम्यान, तर ते कागदपत्र हे अंजली बर्डेने ट्रान्सफर सर्टिफिकेट दाखल केलं आहे, सादर केलेलं आहे.
घेता जाणवतंय स्पष्ट महाविकास आघाडी
ते हाबरा पश्चिम बंगाल येथील आहे जन्मदाखला आणि पासपोर्टवर त्यांनी तिचा जन्मदाखला हा कोलकाता दाखवलेला आहे.
यायला लोक लागली आहे.
तसंच रियाचे पण कागदपत्र तपासले तर त्यांनी पासपोर्टवर जन्मदाखला अचलपूर अमरावती या ठिकाणचा दाखवलेला आहे आणि ट्रान्सफर सर्टिफिकेट हे हुबळी कोलकाता येथील आहे.
निवडणुकीमध्ये जेव्हा 10 जागा 10 जागा जिंकल्या सिक्रेट.
आणि तिने आता जन्ममृत्यू वेबसाईट जी आहे कोलकाताची त्याच्यावरती आता सर्टिफिकेट बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये 24 परगणा असं तिने जन्माचं ठिकाण दाखवलेलं आहे.
त्यामुळे आता
म्हणजे या तिन्ही जे मुलं आहेत त्यांच्या जन्म ठिकाणाचा कुठलाही पुरावा नाही आहे, आत्तापर्यंत त्यांनी कुठला पुरावा सादर केलेला नाही आहे.
ज्या प्रकारचं निवडणुकीमध्ये
आणि त्यानंतर त्यांनी ते जे आता जे आहेत अरविंद शामराव बर्डे, त्याची पत्नी जी प्रेमिका होती ती अंजली शामराव बर्डे आणि त्यांचा मुलगा रवींद्र अरविंद बर्डे हे आता सध्या कतारला गेलेले आहेत.
सगळं लक्षात घेता पक्षातल्या लोकांना पक्षातल्या लोकांना सुद्धा
ते दुसरे रितू अरविंद बर्डे म्हणून त्यांची बहीण आहे riya barde यांची, तिचा शोध चालू आहे.
आणि समरजित घाटगे
त्यानंतर यांचे जे नावाची माहिती घेतली तर अंजलीचं नाव रुबी असल्याचं समजून येत आहे, रियाचं नाव बन्ना म्हणून आहे आणि रवींद्रचं नाव रियाज म्हणून आहे, तसंच रितूचं नाव मोनी म्हणून आहे.
सर मुश्रीफ, पण ज्या प्रकारचं
अशी एकंदरीत माहिती मिळत आहे.
समरजित घाटगे
सदरचा तपास चालू आहे. ते पासपोर्टचे जे कागदपत्र वगैरे त्यांनी काढलेले आहेत ते कागदपत्राचा देखील आता तपास चालू आहे.
मुश्रीफ निवडून आले मतदारसंघामध्ये
काल रोजी गुन्हा दाखल झालेला आहे हिललाईन पोलीस स्टेशनला.
त्यांचा वर्चस्व
हिललाईन पोलीस स्टेशनला 685/24 IPC कलम 420, 465, 468, 471 आणि 34 तसेच विदेशी व्यक्ती अधिनियम 1946चे कलम 14 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
प्रत्येक घराघरापर्यंत मुश्रीफ तरी सुद्धा समरजित.
रियाचा मित्र प्रशांत मिश्रा याला ती मूळची बांगलादेशी आहे, बेकायदेशीररित्या देशात राहत आहे याची माहिती मिळाली आणि त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं. रियाच्या मित्राने पोलिसांकडे तक्रार केली. त्यानंतर पोलिसांनी रिया आणि तिच्या कुटुंबियांची कागदपत्र तपासली आणि हा प्रकार समोर आला. मागच्या 2 वर्षांपासून ती उल्हासनगरमध्ये राहत असल्याचंही समोर आलंय. आता रिया आणि तिच्या कुटुंबावर योग्य ती कारवाई पोलिसांकडून केली जाईल. पण तिची अशीच चर्चा याआधीही एका प्रकरणात झालेली. रियाला तेव्हा मुंबई पोलिसांनी अनैतिक ट्रॅफिकिंग कायद्याअंतर्गत अटक केली होती. तेव्हा पहिल्यांदा हे riya barde मराठी नाव पॉर्न इंडस्ट्रीशी संबंधित असल्याचं अनेकांना कळलं. रियाने आतापर्यंत अनेक प्रोडक्शन हाऊससाठी पॉर्न फिल्म्समध्ये काम केलंय. IMDb पेजवरच्या माहितीनुसार ती 22 वर्षांची आहे. अभिनेत्री गहना वसिष्ठ बरोबर तिने काम केल्याचे सुद्धा पुरावे सापडतात. मीडिया रिपोर्टनुसार अभिनेत्री शिल्पा शेट्टीचा नवरा राज कुंद्राच्या प्रोडक्शन हाऊससाठी सुद्धा तिने काम केलंय. आता तिचे वडील अरविंद शामराव बर्डे नावाच्या व्यक्तीचा पोलीस शोध घेत आहेत. अरविंद यानेच सर्व बनावट पासपोर्ट तयार केल्याचा आरोप पोलिसांचा आहे. या रिया संदर्भात सध्या तरी इतकीच माहिती उपलब्ध आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. त्यानंतर तिच्या संदर्भात आणि तिच्या एकंदरीतच आजवरच्या आयुष्यासंदर्भात आणखी ज्या ज्या अपडेट्स समोर येतील आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या व्हिडिओबद्दल तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत.